गाथेमध्ये जगद्गुरू तुकोबारायांची जी विविध रूपं आहेत ना, ती आपल्याला पाहायला मिळतात. कधीकधी तुकाराम महाराज जर बघितलं तर एवढे रागावतात, एवढे रागावतात की त्यांच्या तोंडातून परमार्थ न करणाऱ्या माणसांबद्दल शिव्यासुद्धा बाहेर पडतात. पण तेच तुकोबाराय कधीकधी काही अभंगामध्ये इतके सौम्य होतात की ते लोकांच्या चरणावर आपलं मस्तक ठेवून हात जोडून तुम्ही परमार्थ करा अशी विनंती करतात. असे अनेक प्रकारचे तुकोबारायांच्या स्वभावाचं दर्शन आपल्याला गाथेमध्ये पाहायला मिळतं. पण जेवढे तुकोबाराय सौम्य, जेवढे तुकोबाराय करारी होते, निर्भीड होते, तेवढेच जगद्गुरू तुकोबाराय विनोदीसुद्धा होते. या जगामध्ये स्वार्थ ठेवून उपदेश करणारा एक वर्ग आहे, म्हणजे समाजाच्या धनाची अपेक्षा करून किंवा समाजाकडून मानाची अपेक्षा करून समाजाला उपदेश करणारा एक वर्ग आहे. त्यांच्या संबंधाने तुकोबारायांनी दृष्टांत दिला. तुकोबाराय म्हणतात, 5-25 लोकांनी मिळून वाघ पकडला आणि त्या वाघाला पिंजऱ्यामध्ये कोंडवला. पिंजऱ्यामध्ये तो वाघ कोंडून ठेवल्यानंतर त्याला 4-7 दिवस काही खायलाच नाही मिळाल्यामुळे तो अतिशय व्याकुळ झाला. त्याच रस्त्याने एक कोल्हा चालला होता आणि त्या कोल्ह्याने बघितलं की जंगलाचा राजा वाघ पिंजऱ्यामध्ये अडकलेला आहे आणि म्हणून तो कोल्हा त्याच्याजवळ गेला, कारण वाघ पिंजऱ्यामध्ये होता, काही करू शकत नव्हतं हे त्याला माहिती आहे. तो आला आणि आल्यानंतर त्यांनी वाघाकडे बघितलं तर वाघाची परिस्थिती अत्यंत दयनीय होती. पोटात काही नसल्यामुळं तो व्याकुळ झाला होता. किलकिल्या डोळ्याने तो असा कोल्ह्याकडे बघत होता. कोल्ह्याने विचारलं की दादा, तुम्ही या पिंजऱ्यामध्ये अडकलात म्हणजे मला मोठं नवल वाटलं, आश्चर्य वाटलं मोठं. वाघाने सांगितलं कोल्ह्याला, अरे कोल्ह्या, मी तुला नंतर सांगेन मी कसा अडकलो ते, पण मला फक्त इथून बाहेर काढ, नाहीतर माझं काही खरं नाही. कोल्ह्याला वाघाची दया आली म्हणून कोल्ह्याने त्या पिंजऱ्याचा दरवाजा उघडला आणि वाघाला बाहेर काढलं.
वाघ जसा बाहेर आला, बाहेर आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा कोल्ह्याचे आभार मानले आणि आभार मानल्यानंतर तो कोल्ह्याला म्हणतो की कोल्ह्या, आज तू नसतास तर माझं काही खरं नव्हतं. आणि म्हणून आपण किती जरी जगावर प्रेम केलं, जगातल्या लोकांना आपण किती जरी आपले मानले, तरी जो आपल्या वेळ प्रसंगी, आपल्या दुःखात, आपल्या संकटात आपल्याला उपयोगाला पडतो ना, तोच आपला खरा मित्र समजावा, सखा समजावा. आणि खरोखर तू माझ्यावर खूप उपकार केले. आणि म्हणून साधू संत जे सांगत होते त्याच्याकडे मी आतापर्यंत दुर्लक्ष केलं, पण आता मला असं वाटायला लागलं की माणसाने जीवनामध्ये परमार्थ करावा. आणि म्हणून मी असं ठरवलं की आता उरलेला काळ माझा परमार्थामध्ये घालवावा, कारण हे सगळं दिसणारं जे आहे ते नाशिवंत आहे. जगामध्ये शाश्वत फक्त एक परमात्मा आहे. कोण बोलतं? वाघ. त्याच्या बोलल्यावर कोल्हा मान डोलवतो. अरे, आपलं शरीरच जर नाशिवंत आहे तर बाकीच्या जगाचा काय विचार करायचा? हा देह एक दिवशी जाणार आहे. आणि म्हणून या देहामध्ये जे असलेलं चैतन्य आहे त्या चैतन्याचा परिचय करून घ्यावा. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहते पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषती मारुतः. जे चैतन्य आहे त्या चैतन्याचा परिचय करावा, त्याला ओळखावं. देह नाशिवंत आहे, शरीर जाता अघवे नाशिवंत स्वभावे, म्हणून इतवा झुंजावे पंडुकुमारा, किंवा नाशिवंत देह जाणार सकळ, ही सगळी प्रमाणं तो वाघ त्या कोल्ह्याच्या पुढे सांगतो. आणि कोल्हासुद्धा अगदी तल्लीन झालेला आहे त्याचं ते प्रवचन ऐकताना. तल्लीन झालेल्या कोल्ह्याला वाघाने विचारलं की मी जे सांगतो हे तुला पटतं का? तो म्हटला, अहो कुणाला पटणार नाही, इतकं अगाध तत्वज्ञान, सखोल तत्वज्ञान तुम्ही सांगताय, असं तत्वज्ञान क्वचित ऐकायला मिळतं. मग मी आता जे तुला सांगितलं की हे सगळं जग नाशिवंत आहे, देह नाशिवंत आहे आणि शाश्वत फक्त एक ते चैतन्य आहे. मग जर देह नाशिवंत आहे, आज ना उद्या त्याचा नाश होणार आहे कोल्हे महाराज, तर मला असं वाटतं मी तुम्हाला जर खाल्लं तर चालेल का? नाही तर आज ना उद्या कधीतरी तुम्ही मरणारच आहात. मग असाही देह पडणार आहे, तसाही देह पडणार आहे. मग हा देह जर तुम्ही मला समर्पण केला तर उत्तम होईल, तुम्हालाही पुण्य मिळेल. तुकोबाराय म्हणतात, वाघे उपदेशीला कोल्हा, सुखे खाऊ द्यावे मला, अंती मरसी ते न चुके, मजही मारितोसी भुके. मरण तर तुला चुकणार नाही, पण मला कशाला उपाशी मारतोस? कोल्ह्याच्या लक्षात आलं की अरे, ज्याचं प्रवचन आपण ऐकतोय, ज्याचा उपदेश आपण ऐकतो, तो इतका स्वार्थी असेल असं वाटलं नव्हतं.
म्हणजे याचं प्रवचन जे आहे ते मला खाण्यासाठी आहे, म्हणजे दुसऱ्याचं लुटण्यासाठी किंवा मला मिळावं याच्यासाठी केलेला उपदेश, तसा याचा हा उपदेश आहे. आणि कोल्ह्याने सांगितलं, ठीक आहे, तुम्ही सांगितलं ते अगदी बरोबर आहे आणि मलाही वाटतं की हा देह एक दिवशी जाणार आहे. देह तव जाणार घडेल हा उपकार. असाही देह पडणार आहे, तो नाशिवंतच आहे. आणि म्हणून मी एक श्लोक ऐकलेला आहे की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. कारण सगळ्या प्राण्यांमध्ये चतुर प्राणी कोल्हा हा अतिशय चतुर आहे. चतुष्पदा शृगालस्तु असे एक सुभाषितकार म्हणतो. तो अतिशय चतुर प्राणी आहे. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मला तुम्ही बिंदास्त खाऊन टाका, नाहीतरी हा देह जाणार आहे, पण तो चांगल्या कामी येत असेल तर त्याच्यामध्ये काही मला दुःख नाही. पण फक्त माझी एक इच्छा अशी आहे, माझी इच्छा अशी आहे की मरता मरता माझी तुम्ही शेवटच्या माझ्या मनात आलेला विचार, जी शंका आहे, तो प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडून हवं आहे. वाघाने सुद्धा विचार केला की फाशी देताना जसं शेवटची इच्छा विचारतात तसं हा जर शेवटची इच्छा याची असेल मला काही प्रश्न विचारायची तर हरकत काय. मग त्यांनी विचारलं की विचार प्रश्न काय तुझा तो. मग तो वाघ त्या कोल्ह्याला असं विचारल्यानंतर कोल्हा म्हणतो की तुमचं एवढं मोठं शरीर आणि पिंजऱ्याचा दरवाजा एवढा लहान, मग तुम्ही या एवढूशा पिंजऱ्याच्या दरवाजातून आतमध्ये गेले कसे आणि अडकले कसे हे मला तुम्ही सांगा. पिंजऱ्याचा दरवाजा उघडाच होता. वाघाने सांगितलं, काय नाही रे, मी असाच इथून चाललो होतो. या पिंजऱ्यामध्ये एक जिवंत प्राणी ठेवला होता आणि म्हणून मी ते बघितलं, आलो आणि या दरवाजातून माझी हळूच मान आतमध्ये घातली, मग शरीर असं घातलं, मग वाकडा झालो, मग थोडं खाली वाकलो आणि मी आतमध्ये गेलो. जसा मी आतमध्ये गेलो असा तो सांगतो, तेवढ्यात कोल्ह्याने दरवाजा लावला, कडी लावली आणि हात जोडून सांगितलं की मी आता निघतो, रामकृष्ण हरी. जगद्गुरू तुकोबाराय म्हणतात, गाठ पडली ठका ठका त्याचे वर्म जाणे तुका. म्हणजे ठकाला ठक भेटल्यानंतर कशी अवस्था होते. म्हणून समाजामध्ये आज केवळ फक्त स्वार्थ घेऊन, धन आणि मान घेऊन उपदेश करणारे जे लोक आहेत त्यांनासुद्धा कधीतरी ठकाला ठक मात्र समाजामध्ये भेटतात एवढं लक्षात ठेवायचं. हा तुकोबारायांचा अभंग आहे, मी आपल्याला बोलून दाखवतो. वाघे उपदेशीला कोल्हा, सुखे खाऊ द्यावे मला, अंती मरशी तेन चुके मजही मारितोशी भुके. येरू म्हणे भला भला निवाड तुझ्या तोंडे झाला, देह तव जाणार घडेल हा उपकार. येरू म्हणे मनी ऐसे जावे समजोनी, गाठी पडली ठका ठका त्याचे वर्म जाणे तुका. म्हणजे तुकोबारायांचा हा जो विनोदी स्वभाव आहे याच्यातून आपल्या एक गोष्ट लक्षात येईल. आणि आपण गाथेचं पारायण केल्यानंतर मग तुकोबाराय कशा कशा पद्धतीने आपल्याला भक्ती मार्गाला लावण्यासाठी प्रयत्न करतात हे आपल्याला कळेल.